हर्षद. चला तर आता थोडे इतिहासाकडे वळूया, थोडीशी माहिती जाणून घेऊया. इतिहासाची थोडीशी माहिती देण्यासाठी मी समृद्धीला बोलवतो.
सुप्रभात. माझे नाव समृद्धी रमेश दराडे. मी इयत्ता सातवीची विद्यार्थिनी. आज मी येथे गड आला पण सिंह गेला याची कथा सांगणार आहे. एक दिवस जिजाऊ माता शिवरायांना म्हणाल्या, शिवबा, कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती असणे बरे नाही, तो परत घे. कोंढाण्यावरील मुघलांचा ताबा ही बाब जिजामाता आणि शिवराय यांच्या मनात सलत होती. शिवरायांनी कोंढाणा घ्यायचा बेत केला, पण कोंढाणा जिंकणे अतिशय अवघड होते. शिवराय विचार करू लागले, या कामगिरीसाठी निवडावे कुणाला? तानाजी आरंभापासून शिवरायांचा साथीदार होता. कोकणात महाडजवळ उमरठे गाव आहे, तिथला तो राहणारा. तानाजी मोठा हिंमतवान गडी. तो अंगाने धिप्पाड होता, बुद्धीने चालाक होता. तानाजी आपल्या मुलाच्या लग्नाच्या गडबडीत होता. एकुलता एक मुलगा रायबा. तानाजी शेलार मामाला बरोबर घेऊन रायबाच्या लग्नाचे आमंत्रण देण्यासाठी शिवरायांकडे आले. शेलार मामाने शिवरायांना लग्नाचे आमंत्रण दिले. शिवराय म्हणाले, शेलार मामा, तुम्ही रायबाचे लग्न उरकवून घ्या. आम्ही स्वतः काही लग्नाला येऊ शकणार नाही, कारण आम्ही जातीने कोंढाण्याच्या कामगिरीवर जाणार आहोत. शिवरायांचे हे शब्द ऐकताच तानाजी म्हणाला, महाराज, तानाजी जिवंत असताना असल्या जीवावरच्या कामगिरीवर आपण जाणार, मग आम्ही कशाला? ते काही नाही, आधी लग्न कोंढाण्याचे, मग माझ्या रायबाचे. कोंढाण्याच्या कामगिरीवर मीच जाणार, मला आशीर्वाद द्या. तानाजी कोंढाण्याच्या स्वारीवर निघाला. गडाला दोन दरवाजे होते. दोन्ही ठिकाणी उदयभानाने पक्का बंदोबस्त ठेवला. तानाजीने कडा चढून जायचा बेत केला. तानाजी आपल्या धाकट्या भावाला म्हणाला, सूर्याजी, तू 500 गडी घेऊन कल्याण दरवाजा गाठ, मी 300 मावळे घेऊन कडा चढून गडावर येतो. सूर्याजी आणि तानाजी दोघे जण दोन वाट्यांनी निघाले. रात्रीची वेळ होती. तानाजी व त्यांचे मावळे कड्याच्या पायथ्याला काळोखात उभे होते. तानाजीचे 5-6 तरुण मावळे कडा चढायला पुढे झाले. वर जातानाच त्यांनी दोराचे टोक एका झाडाला घट्ट बांधले. मग काय, तानाजी आणि त्यांचे मावळे दोरावरून भराभर वानरासारखे कडा चढून गडावर गेले. लढाईला सुरुवात झाली. उदयभानाला खबर लागली. नगारा वाजला. उदयभानाचे सैन्य मावळ्यावर चाल करून आले. तलवारीला तलवारी भिडल्या. सपासप वार होऊ लागले. ढाली खणानू लागल्या. मशालीचा नाच सुरू झाला. मावळ्यांनी कल्याण दरवाजा उघडला. तानाजी सिंहासारखा लढत होता. दोघांची झुंज सुरू झाली. दोघेही शूरवीर, कोणीही हटेना. तेवढ्यात उदयभानाचा एक घाव तानाजीच्या ढालीवर पडला. तो घाव इतका जबरदस्त होता की तानाजीचा ढालच तुटली. पण तानाजी डगमगला नाही. त्याने हाताला शेला गुंडाळला आणि लढायला सुरुवात केली, पण घात झाला.
एकमेकांचे घाव अंगावर पडून दोघे जणी जखमी झाले आणि धारातीर्थ पडले. तानाजी पडला हे पाहून मावळ्यांचा धीर खचला. ते पळू लागले. आपला भाऊ पडलेला पाहून सूर्याजीला दुःख झाले, पण ती वेळ दुःख करण्याची नव्हती, लढण्याची होती. सूर्याजीने कड्यावरचा दोर कापून टाकला. पळणाऱ्या मावळ्यांना तो आडवा गेला आणि म्हणाला, अरे तुमचा बाप इथे मरून पडला आहे, तुम्ही असे भागुबाईसारखे काय पळताय? मागे फिरा, मी कड्यावरचा दोर कापून टाकला आहे. कड्यावरून उड्या टाकून मरा, नाहीतर शत्रूवर तुटून पडा. मावळे मागे फिरले. घनघोर लढाई झाली. मावळ्यांनी गड सर केला, पण गड सर करताना तानाजी सारखा शूर मोहरा धारातीर्थ पडला. जिजामातेस व शिवरायांना ही बातमी कळली. त्यांना खूप दुःख झाले. गड ताब्यात आला, पण सिंहासारखा शूर तानाजी गेला. शिवराय खूप हळहळले आणि म्हणाले, गड आला पण सिंह गेला. ही घटना सन 1670 मध्ये घडली. पुढे उमरठे गावी जाऊन शिवरायांनी रायबाईंचे लग्न केले. धन्यवाद.